मित्रांनो, भगवान रामचंद्र अर्थात श्रीराम हे वाल्मिकींनी रचलेल्या रामायण या महाकाव्यातील नायक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णू यांचा सातवा अवतार आहेत अशी मान्यता आहे. ते अयोध्या नगरीचे सूर्यवंशी महाराज दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ महाराणी कौशल्या यांचे पुत्र होते. श्रीराम हे आदर्श पुत्र होते, ज्यांनी नेहमी आपल्या आईवडिलांच्या आज्ञेचे पालन केले. ते आदर्श बंधू होते, ज्यांच्या बंधू प्रेमाला नावाजलं जातं. त्याचबरोबर एक पत्नी व्रत व राजधर्माचं पालन करण्यात कायम तत्पर असे आदर्श राजा होते. श्रीराम हे आदर्श शत्रू देखील होते, ज्याची प्रचिती राम रावण युद्धादरम्यान दिसून आली. मित्रांनो, श्रीराम यांना आपल्या मर्यादित जीवन व आदर्श आचरणामुळे मर्यादा पुरुषोत्तम या नावाने देखील ओळखलं जाऊ लागलं. भगवान विष्णूंनी हा आदर्श अवतार त्रेतायुगात रावणाचा राक्षस राज व आतंक यांचा अंत करण्याकरिता घेतला होता. भगवान विष्णूंनी श्रीराम या अवतारात अनेक राक्षसांचा वध केला होता. पित्याच्या सांगण्यावरून प्रभू श्रीराम चौदा वर्षांचा वनवास भोगण्याकरिता गेले. या काळात राक्षस राजा रावण यांनी रामाची पत्नी माता सीता हिचं हरण केलं व तिला लंकेत घेऊन गेला. सीतेला शोधत श्रीराम लंकेत पोहोचले, जिथे राम रावण युद्ध सुरू झालं, ज्यात अखेर रावणाचा वध झाला. अशा तऱ्हेने भगवान विष्णूंनी श्रीराम हा अवतार धारण करून रावणाचा अंत केला व पृथ्वीवरील लोकांना मर्यादा, आदर्श, एकनिष्ठता, भक्ती, धाडस यासारख्या गुणांचं ज्ञान करून दिलं. तर मित्रांनो, ही होती भगवान विष्णूंचा सातवा अवतार अर्थात श्री राम अवतार या विषयीची संपूर्ण माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा.